तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मसावी व लसावी काढण्यासंबंधीची जी काही महत्त्वाची सूत्र आहेत ती अभ्यासूयात. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या देवकीज मॅथ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर देवकीज मॅथ या नावापुढे जे सबस्क्राईब लिहिलेलं आहे त्याच्यावरती प्रेस करा किंवा ते बटन दाबा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण महत्त्वाची सूत्रे अभ्यासूयात. लसावी गुणुले मसावी बरोबर असतं पहिली संख्या पहिली संख्या गुणुले दुसरी संख्या. जर तुम्हाला मसावी दिला असेल, लसावी दिला असेल आणि एक संख्या दिली असेल तर तुम्ही दुसरी संख्या शोधू शकता. लसावी गुणुले मसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार ही दिलेला असतो. दोन संख्यांचा गुणाकार ही आपल्याला दिलेला असू शकतो. जर जर तुम्हाला दोन संख्यांचा गुणाकार दिलेला असेल आणि लसावी दिलेला असेल तर त्यावरून तुम्ही मसावी काढू शकता. लसावी भागिले मसावी बरोबर असामायिक अवयवांचा गुणाकार. समजा तुम्हाला लसावी दिलेला आहे, लसावी दिलेला आहे बहात्तर आणि मसावी दिलेला आहे सहा. तर तुम्ही त्या दोन संख्या शोधू शकता. लसावी काय आहे? बहात्तर भागिले मसावी किती आहे? सहा बरोबर. असामायिक अवयवांचा आपल्याला गुणाकार मिळेल. तर सहा एक सहा म्हणजे बाराने भाग बसेल आपला, बारसक बहात्तर. असामायिक अवयवांचा गुणाकार आपल्याला मिळाला बहात्तर, आपलं सहा बारा. तर जर बाराचे आपण अवयव पाडले तीन गुणुले चार तर आपल्याला दोन्ही संख्या मिळतील. या मसावीनं या तीनला गुणा तीन गुणुले सहा अठरा आणि या मसावीनं चारला गुणा चार गुणुले सहा चोवीस. अशा प्रकारे आपण दोन्हीही संख्या काढू शकतो. दोन संख्यांचे गुणोत्तर तुम्हाला दिलं एक्स एक्सास वाय असून त्यांचा मस लसावी दिला यम, तर त्यांचा मसावी आपल्याला काढता येतो. अतिशय हे सोपं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप महत्त्वाची सूत्रे आपण पुढे सांगणार आहोत. तर दोन संख्यांचं गुणोत्तर दिलं आहे एक्स वाय आणि त्यांचा लसावी दिलेला आहे यम, तर त्यांचा आपल्याला मसावी काढायचा असेल तर आपल्याला मसावी बरोबर लसावी भागिले हे जे गुणोत्तर दिलं आहे त्यांचा गुणाकार करायचा एक्स गुणुले वाय, तर आपल्याला आपोआप मसावी मिळून जातो. तर समजा आपण उदाहरण दाखल बघूयात की दोन संख्यांचं गुणोत्तर आपल्याला दिलेलं आहे तीन चार आणि लसावी दिलेला आहे एकशे वीस. तर आपल्याला मसावी शोधायला सांगितलं असेल परीक्षेमध्ये तर मसावी बरोबर मसावी बरोबर लसावी काय आहे एकशे वीस भागिले तीन गुणुले चार बरोबर एकशे वीस भागिले तीन चौक बारा, बारा एक बारा, दहाचा भाग बसेल. मसावी मिळेल आपल्याला, मसावी आपल्याला दहा मिळेल. तर त्या संख्या आपण कशा शोधू शकतो? तर या गुणोत्तरातील या तीनला दहाने गुणा म्हणजे या मसावीने गुणा, तीन गुणुले दहा बरोबर तीस. आणि हे जे चार आहे त्या चारने सुद्धा या दहाला म्हणजे मसावीला गुणा चाळीस. या दोन्ही संख्या आपण शोधू शकतो. तर तीस आणि चाळीस यांचा मसावी असेल दहा आणि लसावी असेल एकशे वीस. अशा पद्धतीनं जर तुम्हाला परीक्षेमध्ये उदाहरण विचारलं तर तुम्ही मसावी काढू शकता. लसावी भागिले हे गुणोत्तर एक्स गुणिले वाय, आणि मसावी काढला की त्या मसावीने या एक्सला गुणलं की आपल्याला एक संख्या मिळते आणि या वायला गुणलं की आपल्याला दुसरी संख्या मिळते. यानंतरनं चौथं बघा, अशी मोठ्यात मोठी संख्या शोधा जिने एक्स वाय झेड या संख्यांना निशेष भाग जाईल. मोठ्यात मोठी म्हणलं, मोठ्यात मोठी संख्या काढा म्हटलं की आपण मसावी काढायचा. या तीन संख्यांचा आपण मसावी काढायचा. बघा ते आपलं उत्तर असेल, म्हणजे उत्तर काय असेल, एक्स वाय व झेड यांचा मसावी, ते आपलं उत्तर असणार आहे. तर आपण उदाहरण सोडून पाहूया की अशी मोठ्यात मोठी संख्या शोधा जिने चोवीस, छत्तीस व साठ या संख्यांना भागले असता बाकी उरणार नाही. तर आपल्याला काय करायचं या ठिकाणी चोवीस, छत्तीस व साठ यांचा मसावी काढायचा आहे. मसावी किती येईल? तर तो मसावी येईल बारा. हे आपलं उत्तर असणार आहे बारा. पुढचं आपण पाचवं पाचवी ट्रिक पाहूया. अशी मोठ्यात मोठी संख्या शोधा जिने एक्स वाय झेड या संख्यांना भागले असता प्रत्येक वेळी समान शेष मिळेल. शेष किंवा आपण इथं म्हणूया बाकी, समान बाकी मिळेल. तर आता लक्षात घ्या, मोठ्यात मोठी संख्या म्हटलं की आपण मसावी काढायचा. तर उत्तर काय असेल आपलं अशा प्रकारच्या उदाहरणाचं? उत्तर बरोबर काय करायचं बघा, वाय वजा एक्स हा आपल्याला फरक मिळाला यम, त्यानंतर न झेड वजा वाय हा आपल्याला फरक मिळाला एन, आणि झेड वजा एक्स हा आपल्याला फरक मिळाला ओ. तर या तिघांचा आपल्याला मसावी काढावा लागतो, ते आपलं उत्तर असतं. पुन्हा एकदा लक्षात घ्या की अशी मोठ्यात मोठी संख्या शोधा जिने एक्स वाय झेड या संख्यांना भागले असता प्रत्येक वेळी समान शेष किंवा बाकी उरेल. तर काय करायचं, वाय वजा एक्स त्याच्यातून आपल्याला त्या दोन संख्यांच्या फरकामधून आपल्याला एक संख्या मिळेल, ती असेल यम. झेड वजा एक्स या दोन संख्यांच्या झेड वजा वाय या दोन संख्यांच्या फरकातून आपल्याला एक संख्या मिळेल, तिला आपण एन मानू. आणि झेड वजा एक्स या दोन संख्यांच्या फरकातून आपल्याला संख्या मिळेल ओ. तर या जो काही फरक आलेला आहे त्याचा मसावी काढला की ते आपलं उत्तर असेल. तर लक्षात घ्या, असं आपण अशा प्रकारचं एक उदाहरण पाहूयात. अशी मोठ्यात मोठी संख्या शोधा जिने एकतीस, शेहेचाळीस व शहात्तर या संख्यांना भागले असता प्रत्येक वेळी समान बाकी उरेल. तर या ठिकाणी एक्स काय असेल, एक्स असेल एकतीस, वाय असेल सेहेचाळीस आणि झेड असेल शहात्तर. तर आता आपण काय करणार आहोत, वाय वजा एक्स म्हणजे सेहेचाळीस वजा एकतीस बरोबर पंधरा. त्यानंतर न झेड वजा वाय म्हणजे काय, शहात्तर वजा सेहेचाळीस बरोबर येईल तीस. आणि झेड वजा एक्स म्हणजे काय, शहात्तर वजा एकतीस, ते आपल्याला मिळेल पंचेचाळीस. तर आपण काय करायचं आहे, पंधरा तीस जो काय फरक आलेला आहे पंधरा तीस आणि पंचेचाळीस यांचा मसावी काढायचा. मसावी येईल पंधरा, कारण लक्षात घ्या पंचेचाळीस तीस या दोन्ही संख्या पंधराने विभाज्य आहेत, म्हणजे पंधराच्या पाड्यामध्ये दोन्ही संख्या आहेत. अशा वेळेस जी काही लहान संख्या असते पंधरा, तो असतो मसावी. आता बघा एकतीसला जर आपण पंधराने भागलं तर आपल्याला बाकी एक उरेल, सेहेचाळीसला जर आपण पंधराने भागलं त्याही वेळेस बाकी एक उरेल, आणि शहात्तरला जरी आपण पंधराने भागलं तरी बाकी एकच उरेल. म्हणून पंधरा ही मोठ्यात मोठी संख्या झाली. सहावं उदाहरण आपण पाहूया, सहावी ट्रिक आपण पाहूया. जर या ट्रिक्स तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सहावं सहावी ट्रिक पाहूयात. अशी मोठ्यात मोठी संख्या शोधा जिने एक्स वाय झेड या संख्यांना भागले असता अनुक्रमे ए बी व सी बाकी उरेल. मोठ्यात मोठी म्हणलं की आपण मसावी काढत असतो, लक्षात घ्या. तर हे उदाहरण कसं सोडवायचं तर ते बघा, काय करायचं, एक्स वजा अनुक्रमे म्हटलं आहे म्हणून एक्स वजा ए यांचा फरक आपल्याला जर मिळाला तो आपण यम मानूया. त्यानंतर ना वाय वजा बी हा आपल्याला फरक समजा आपल्याला एन मिळाला आणि झेड वजा सी हा फरक आपल्याला ओ मिळाला. तर काय करायचं आहे पहा, जो काय हा फरक मिळाला आहे त्या फरकाचा आपल्याला मसावी काढायचा. ते तुमचं फायनल उत्तर असेल. काय असेल तर फायनल उत्तर असेल. उदाहरण स्वरूपात आपण पाहूया. अशी मोठ्यात मोठी संख्या शोधा जिने तेवीस, सदोतीस व एकोणपन्नास या संख्यांना भागले असता अनुक्रमे तीन, दोन, चार बाकी उरेल. तर या ठिकाणी एक्स काय आहे ते बघा, एक्स बरोबर तेवीस, वाय बरोबर सदोतीस आणि झेड बरोबर एकोणपन्नास. ए बरोबर आहे ए बरोबर आहे तीन, बी बरोबर आहे दोन आणि सी बरोबर आहे चार. तर एक्स वजा ए म्हणजे तेवीस वजा तीन आलं वीस, वाय वजा बी म्हणजे काय तर सदोतीस वजा दोन आलं पस्तीस आणि झेड वजा सी बरोबर झेड आहे एकोणपन्नास वजा चार बरोबर आपल्याला मिळेल पंचेचाळीस. तर या तिन्ही संख्यांचा आपल्याला म्हणजे फरकाचा मसावी काढायचा, ते तुमचं फायनल उत्तर असेल. तर या तिन्ही संख्यांचा मसावी असेल पाच. तुम्हाला तर मसावी कसा काढायचा ते माहितीच आहे, पाच असेल. लक्षात घ्या, पाचने जर आपण तेवीसला भागलं तर आपल्याला बाकी तीन उरेल, सदोतीसला जर भागलं तर बाकी दोन उरेल आणि एकोणपन्नासला जर भागलं तर बाकी उरेल आपल्याला चार. त्यामुळं पाच ही अशी मोठ्यात मोठी संख्या आहे की जिला आपण जिने आपण तेवीस, सदोतीस आणि एकोणपन्नासला भागले असता बाकी अनुक्रमे तीन, दोन आणि चार मिळते. त्यानंतर ना सातवी ट्रिक पहा किंवा तुमच्या माहितीस्तव हे सातवं उदाहरण, एक ते दहा पर्यंतच्या संख्यांचा लसावी किंवा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा या साऱ्या संख्यांनी विभाज्य असणारी संख्या कोणती आहे तर तुम तुमच्या माहितीस्तव आहे हे पंचवीस वीस ही संख्या अशी आहे की तिला एक दोन तीन चार पाच या साऱ्या संख्यांनी निशेष भाग जातो. किती उत्तर असेल आपलं तर पंचवीस वीस म्हणजे दोन हजार पाचशे वीस. आठवं पाहूया, एक ते दहा पर्यंतच्या मूळ संख्यांचा लसावी किती किंवा दोन तीन पाच सात या संख्यांनी विभाज्य असणारी लहानात लहान संख्या. तर एक ते दहा पर्यंत दोन तीन पाच व सात या मूळ संख्या आहेत. आता या मूळ संख्यांचा लसावी काय असतो तर दोन गुणुले तीन गुणुले पाच गुणुले सात लसावी असेल साता पाचा पस्तीस, पस्तीस त्रिक एकशे पाच आणि एकशे पाच दुने दोनशे दहा म्हणजे ती संख्या असेल दोनशे दहा.
कोणती संख्या असणार आहे तर दोनशे दहा. अशा प्रकारे आपण मसावी आणि लसावी याच्या काही ट्रिक्स अभ्यासल्या. तुम्हाला जर या ट्रिक्स आवडल्या असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.